अहो माय, तो माफी मागते हो बिचारे, म्हणून म्या. मावशी घाबरली का हो माय? मग काय ते बिचारे घाबरू नाही तर काय करू? कुणाला लाईक कर रे बापा. घाबरू नाही तर काय करू? पाठवू नको माय प्लीज. तुले बाबासाहेबाची शपथ आहे हो माय, मायाच्यावर पाठवू नको कमेंटले. आणि तो माफी मागतो म्हणते. बोल बाई, मागाव लाव त्याले बाई, नाक रगडून बाई. हो हो. चंदन गडी नाईट स्लीप. लाईक कर. कोण्या गावचा वस्त? झोपली नाही का मावशी? नाही ना रे. बोल आई. मांग बापा इले माफी मांग, नाही तर ते पाठवते. नाक रगडून माफी मांग म्हणते. हो, मागतो माफी नाक रगडून. ए चंदन गालडी गोल्डी, चंदन गोल्डी, लाईक कर. पुन्हा लाईक कर. नाही, काय नाही रे, कमेंटा पाठवतो म्हणते मी. व्हिडिओले कमेंटा पाठवतो घाण. नाही देणार तुला शिव्या काही बाई. तू कोणतरी होयस माय, नाव तरी सांग तू हे खरं खरं नाव कोणतं आहे तर. मंद्रे मंद्रे बापा, मन लवकर चल, मले झोपू दे, मग झोप नाही लागत मले, टाइम गेला तर. नाही येणार शिव्या, चुकी झाली म्हणते. तू पण एवढ्या शिव्या दिल्या बिचारे त्यानं का हाय व.
मन रे बापा. मन रे चाटतो मन रे. मन लवकर. मन रे बाबा लवकर. हा म्हटलं व. पाया बी पडला. आता आता चांगल्या कमेंटा करशील ना हो बिचारे? आता काही म्हणू नको त्याले पण तू उद्या. काय लाईक कर बिचारे, आता तरी लाईक कर. कितीक वेळा लाईक म्हणू व तुले? तू किती जिद्देला आहेस हो माय. आता सांग. आता सांग व बिचारे, कर व. हो, आता झोप तू. मले लाईक दे अगोदर. मले लाईक दे आता. चार खेप झालं म्या. झोप आता, न कमेंटा पाठवू नको बाई. सगळं आता बरोबर झालं, तुले सांगू राहिली. आणि फालतूच माय व्हायरल बिरल काही करू नको. कायच्यावरच. केलं व माफ बाई त्याले. नीट बोल आता म्हणा इथून पुढे. तू पण नीट बोल माय, आम्हाले चांगली बोल. आम्ही पण तुले चांगलंच बोलू. असं तुले कधीच वाईट बोलणार नाही आम्ही बी. म्हणून म्हणतो माय, तू पण चांगलं बोल, आम्ही पण चांगलं बोलतो. कमेंटा करजो आता व्हिडिओले, लाईक कमेंट करजो हा. चांगल्या करजो माय अन लाईक दे मले आता. लाईक दे. लाईक दे रे आकाश. हो, तो चांगलाच बोलणार आहे. केलं रे माफ आता तिनं. आता नाही बोलीन ते काही. ताई, आम्ही काय वाईट केलं तुमचं? तुमच्याने तुम्हाला व्हिडिओ कसे भेटले? खरं खरं सांग बरं. लाईकही नाहीत करत बाई कोणीच. काय करावं काय माहीत बाप्पा. तिघ जण आहेत. हे सगळं डिलीट करा, असं नका करू. गेली रे ते झोपाले वाटते. डिलीट कर माय बाई. काही फायदा नाही हो माय अशातनी भलकाई.
गेली ते झोपाले. मावशी, मजाक करतोय करते व माय मी. मायाकडं कुठं काय नाही व माई. झोपो चिनालाल का रांड बायले आकाश. मग तू कशी काय त्याले बरोबर सांगत होती? त्याले खरं वाटलं ना. अशी मजाक असते का हो बिचारे? त्याले घबराट सुटला होता ना. कशी असो तू? असं नाही बोला बाई कधी माणसाले व. माणूस आहे ना असते. लगेच माणसाले रड येते काही नसलं की. अहो बाई, पण निशाणा लावला बाई खरा खरा झाला. म्हणजे शुभांगी आणि आकाशचं लफडं होते वाटते बाई. मला काही माहीत नाही बाई. मी तर आता आमची आत्ता ओळख झाली बाई व. 4 महिने झाले. आकाश किती वेळा झोपला बाई शुभांगी सोबत हो माय? मला नाही माहीत बाई हो. आता अशी नको म्हणू बाई, आता बोलू बिलू नको काही. बरं झालं आपल्या लाईव्हले कोणी नाही आहे आता. त्या शुभांगीलेच विचार न हो माय तू जाऊन. माणसाला विचाराच्या वेळेस शरम वाटत नाही का तुले? हं? आई, लाईव्ह बंद कर प्लीज. काय माय, सांग, 8 मिनिट झाले, लाईकही नाही एकही.